आगामी काळामध्ये महाराष्ट्रातील सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेष आहे, असं भाकीत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी केलंय. शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील गाव वाड्या वस्त्यांना भेटी देऊन या भागाचा दौरा केला. यावेळी तेरुंगण ढगेवाडी येथे उपस्थितांना मार्गदर्शन करताना कोल्हे बोलत होते. ते पुढे म्हणाले की देशाचे नेते शरद पवार यांनी सुरुवातीला आदिवासी बांधवांसाठी स्वतंत्र बजेट काढले. जेव्हा जेव्हा आदिवासी बांधव अडचणीत संकटात असतील तेव्हा शरद पवार त्यांच्या मागे ठाम उभे राहिले. याची उतराई म्हणून आदिवासी बांधव हे आजपर्यंत शरद पवारांना विसरले नाहीत. याचं उदाहरण म्हणजे आत्ताची लोकसभा निवडणूक आहे. आता दोन तीन महिने राहिलेत, महाराष्ट्राचे हे सरकार बदलणार ही काळ्या दगडावरची रेघ आहे, असं त्यांनी यावेळी सांगितलं. या दौऱ्यादरम्यान आदिवासींनी रस्ता, वीज, हिरडा, बेरोजगारी, पिण्याचे पाणी, शेतीसाठी पाणी, रेशनिंग कार्डवरती मिळणारं धान्य, नवीन रेशनिंग कार्ड, फॉरेस्टमधील अडीअडचणी याबाबतच्या अडीअडचणी कोल्हे यांच्या समोर मांडल्या. या अडीअडचणी समजून घेत लवकरच यावर तोडगा काढण्यात येईल, असं कोल्हे यांनी आदिवासी बांधवांना सांगितलं. यावेळी डॉक्टर अमोल कोल्हे यांनी आंबेगाव तालुक्याच्या पश्चिम आदिवासी भागातील तेरुंगण, राजपूर, तळेघर, फलोदे, जांभोरी, चिखली, पोखरी, डिंबे, शिनोली या गावात भेटी देऊन येथील आदिवासी बांधवांचे प्रश्न आणि अनेक अडचणी समजावून घेतल्या. आदिवासी गावागावांमध्ये कोल्हे यांचा सत्कार करण्यात आला.